जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि तीन नगरपंचायतींच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आलाय. दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडणार असून यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध नगर परिषद क्षेत्रात आज मतदान कर्मचारी आवश्यक साहित्य घेऊन नियुक्त मतदान केंद्रांवर दाखल झाले. सुरक्षा, नियोजन आणि मतदान तयारीचा आढावा प्रशासनाकडून घेतला जातोय. मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाही प्रक्रियेत सहभागी व्हावं असं आवाहनही करण्यात आलंय. जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि तीन नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. निवडणूक प्रक्रियेला वेग येत असून कोल्हापूर जिल्ह्यातील नगर परिषद क्षेत्रात आज मतदान कर्मचाऱ्यांनी मतदान साहित्यांसह नियुक्त केंद्रांवर हजेरी लावली आहे. मतदान पेट्या, E V M, V V PAT, sealing material आणि आवश्यक कागदपत्रांसह सर्व साहित्य केंद्रावर पाठवण्यात आलं आहे. कर्मचारी आपापल्या बूथवर पोहोचताच तयारीला सुरुवात केली आहे. मतदान दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरक्षा यंत्रणाही सतर्क असून पोलिसांनी परिसराचा आढावा घेतला आहे. येत्या दोन डिसेंबरला मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग आणि शांततेत मतदान पार पडणं हीच प्रशासनाची अपेक्षा आहे.